नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींनो, Bhushan Stockwala founder and C E O Skilltogram app तुम्हा सर्वांचं मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या अतिसुंदर व्हिडिओमध्ये. तर माझ्या सर्व भावांना आणि बहिणींनो, जर पाहिलं आपण मार्केटला पटापट बघून घेऊ मित्रांनो, आपण कशा पद्धतीने मार्केट चालतंय. आज बँक निफ्टीमध्ये काय आलं मित्रांनो, डाऊन ट्रेंड आला मित्रांनो. इथे जर पाहिलं तर ओके, जस्ट मार्केट इथे लोड होते मित्रांनो चार्ट. ओके बघा इथे जर पाहिलं तर बँक निफ्टीमध्ये काय झालं माहिती आहे का, सर्वांना सांगू इच्छितो. इकडे बघा बँक निफ्टीमध्ये काय झालं मित्रांनो, काइंड ऑफ इथे एम पॅटर्न बनलं आणि याला मार्केट तोडून दनादन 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 मूव आला. दिवसभर लोक ट्रेड करून ट्रॅप केले मित्रांनो, पण आम्ही एंडला मारला ट्रेड मित्रांनो. आणि इथे जर पाहिलं तर खूप सुंदर मूव आमच्या पकडमध्ये आला मित्रांनो. ओके बघा इथे जर पाहिलं मार्केट जस्ट काइंड ऑफ थोडं गॅपअप झालं. ओके ओपन झालं झालं खाली गेलं वर गेलं आणि इथे जर पाहिलं तर अशा पद्धतीने इथे मार्केटमध्ये मुवमेंट आली आणि मार्केट इथे इथून इथपर्यंत असं खाली पडलं मित्रांनो. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली आपण तर उद्या कसं ट्रेड करायचं भूषण सर आम्हाला सांगा. उद्या आहे एक्सपायरी मित्रांनो बँक निफ्टीची. मार्केटसाठी सर्वात इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल कुठला आहे माहिती आहे का? आता सत्तेचाळीस हजाराचा. मार्केटसाठी सर्वात इम्पॉर्टंट जो सपोर्ट लेवल आहे मित्रांनो तो आहे फॉर्टी सेवन थाउजंडचा. इथे जर पाहिलं तर फॉर्टी सेवन थाउजंडचा सर्वात क्रुशियल लेवल आहे मित्रांनो, डिमांड झोन आहे मार्केटसाठी. फॉर्टी सेवन थाउजंडच्या खाली गेलं नाही पाहिजे मित्रांनो मार्केट उद्या. आपल्याला काय गेलं तर सेल करू, रिव्हर्स मारत बाय. ओके आपल्याला टेन्शन नाही ना, काही होऊ द्या, चटपण आपली पटपण आपली. मार्केट खाली पडलं, इथं मुवमेंट झालं, अजून थोडा मुवमेंट होऊन हे कसं खाली तोडलं मित्रांनो. सत्तेचाळीस हजाराला तोडल्यानंतर मी सेलिंगचा प्लॅन करणार मार्केटमध्ये आणि मग ते सत सेहेचाळीस आठशे आणि सत्तेचाळीस सेहेचाळीस पाचशेपर्यंत मार्केट इझिली येऊ शकतं मग. ओके असं इथलं इथं नाही मित्रांनो, अजून थोडं टाइमपास करू द्या, रमेश हॉटेलमध्ये जाऊ द्या आणि रमेश हॉटेलमध्ये गेल्यावर तुम्ही डिसाईड करणार की काय करायचं आहे आपल्याला. दादा इथे जर पाहिलं आता किंवा इथे जर काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न बनतो किंवा इथे साईडवेज असतो तर मग वरती रेंज ही ब्रेक करते वरच्या साईडला, से सत्तेचाळीस चारशेच्या वरती मार्केट निघतं मित्रांनो, सत्तेचाळीस चारशेच्या वरती मार्केट निघतं. तर इझिली तुम्ही सत्तेचाळीस पाच सहा सत्तेचाळीस चारशेच्या वर जर निघाला तर सेहेचाळीस सत्तेचाळीस सात सहाशे आणि सत्तेचाळीस आठशेचा टार्गेट इझिली मित्रांनो घेऊ शकतो आपण बँक निफ्टीमध्ये. ओके कळलं का तुम्हाला? ह्या पॉईंटच्या इथे जर ब्रेक केलं तर हे इकडून रिव्हर्स मारलं तर हे दहा पैकी सत्तर एक्सपायर आहे. ओके शंभर पैकी सत्तर एक्सपायर आहे मित्रांनो, मार्केट साईडवेज असतं आणि तीन एक्सपायरीमध्ये पाच रुपयाचा ऑप्शन पाचशे रुपये जातो. तर या तीन एक्सपायऱ्या तुम्हाला सांगून येत नाही, पण आपल्याला एक्सपायरीच्या दिवशी मार्केट साईडवेज जातं हे डोक्यामध्ये टाकायचं आहे. तर त्यामुळे अशा दिवशी आपल्याला ऑप्शन बाईंग थोडी अवॉइड करायची आहे, प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट करून आपल्याला ट्रेडिंग करायची असते मित्रांनो. ओके एक आहे इकडं बाय करा इकडं सेल करा, कुठं ट्रेड मारा. आणि एक आहे की आपले आपले दोन ट्रेड झाले की मार्केटला बंद करा. एक आहे मार्केटमध्ये एवढे स्टॉप लॉस आपला हिट झाला की मार्केटला बंद करा. ओके ते अनेक लोक करत नाहीत मित्रांनो, ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे, असं आपल्याला नाही करायचं आहे. छोट्या छोट्या डिसिप्लिन, रिस्क मॅनेजमेंट अनेक गोष्टी तुम्हाला मी शिकवणार आहे. ओके अनेक लोक काय करतात, चुकीच्या चुकीच्या गोष्टी करतात मित्रांनो मार्केटमध्ये. ओके कुठेही ट्रेड करतात, काही करतात. आता इथे साईडवेज गेलं बघा, इथे माहितून बरं सिम्पल हा होता बँक निफ्टीचा प्लॅन. आता निफ्टीमध्ये कसं करायचं ते तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो मी. इथे बघा निफ्टी जर पाहिली आपण दादा तर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आपण निफ्टीमध्ये बघू. निफ्टीमध्ये पण खूप सुंदर फॉल आला. एक्सपायरीच्या आधील्या दिवशी, एक्सपायरीच्या अगोदरच्या दिवशी ना मित्रांनो असा फॉल काय येतो माहिती आहे का मार्केटमध्ये? कारण की पुटचा जो प्रीमियम असतो तो एकदम हाय होतो. मग सर्व जे ऑप्शन सेलर असतात ते पुटला सेल मारतात आणि मार्केट थोडं वर जातं मित्रांनो, मग ते ऑप्शन सेलर कमवतात. आता या पुट साईडचा प्रीमियम एकदम वाढलेला आहे मित्रांनो. आता उद्या प्रयत्न काय असणार माहिती आहे का ऑप्शन सेलरचा, की पुटला शॉर्ट मारणं मित्रांनो किंवा कॉलला शॉर्ट मारणं ऑप्शन सेलिंगमध्ये तेव्हा, कारण की एक्सपायरी दिवशी जे प्रीमियम असतात ऑप्शनचे ते डीके होतात, ते पडतात खाली, राईट. तर यासाठी ना असा एक्सपायरीच्या आधील्या दिवशी कधी कधी मुवमेंट होतो मित्रांनो. का होतो? एक्सपायरीमध्ये चांगले प्रीमियमचे भाव भेटावे. ओके, तर आपण अशा पद्धतीने घेऊ शकतो पॉझिटिव्ह वेमध्ये. बघा हा एकदम क्रुशल लेवल आहे एकवीस पाचशेचा. एकवीस पाचशेच्या जर खा तुटलं खाली मित्रांनो, विषय संपला मार्केटचा. ओके, काय विषय संपला मित्रांनो. एकवीस पाचशे जर खाली गेलं इझिली तुम्ही एकवीस चारशेचा पहिला टार्गेट, एकवीस तीनशेचा दुसरा टार्गेट घेऊ शकता खालच्या साईडला. ओके, तुटणं हे खूप मुश्किल गोष्ट आहे. जर गॅप डाऊन झालं तर मग काही करता येणार नाही, पण मार्केटमध्ये तुटणं थोडंसं अवघड आहे. ओके, कारण की एकवीस पाचशेचा स्ट्रॉंग सपोर्ट आहे, तुटू पण शकतं, नाही पण तुटू शकतं. एकदम क्रुशल लेवलवर मार्केट आलेलं आहे. इथून जर काइंड ऑफ डब्ल्यू बनतो किंवा इथे जर असा बॉक्स बनून असा साईडवेज जाऊन वर ब्रेक करता, एकवीस सहाशेच्या वर गेलं मित्रांनो तर आपण इझिली एकवीस सातशे वीसपर्यंत आणि एकवीस आठशेच्या वरचे टार्गेट घेऊ शकतो. ओके, एक्सपायरीच्या दिवशी मी मोमेंटम जास्त एक्सपेक्ट करत नाही, कारण की एक्सपायरीचा मोमेंटम जो आहे हा ऑलरेडी आधील्या दिवशी आलाय मित्रांनो, म्हणजे बुधवारच्या दिवशी आलाय. ओके, हा होता सिम्पल प्लॅन मित्रांनो. गॅप अप गॅप डाऊन झालं तर gap up gap down Bhushan StockWala हे तुम्ही सर्च कराल आणि ती स्ट्रॅटेजी इथे अप्लाय कराल गॅप अप गॅप डाऊनमध्ये. आता मी इथे सिम्पल निफ्टी फायनान्स लावतो मित्रांनो आणि निफ्टी फायनान्स लावून तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने आपण निफ्टी फायनान्समध्ये ट्रेड करू शकतो. तर निफ्टी निफ्टी फायनान्स इथे लावले मी. ओके, निफ्टी फायनान्स प्रत्येक गोष्टीवर फोकस नाही करू तुम्ही, सेन्सेक्स पण एक्सपायरी पण सर, मिड कॅप एक्सपायरी पण, ही पण नाही नाही निफ्टी बँक निफ्टी आणि निफ्टी फायनान्स या तीन गोष्टीवर फोकस करायचं आहे आपल्याला. अहो या तीन गोष्टीमध्ये एवढे पैसे बनतील की दुसऱ्या गोष्टी करायची गरज नाही मित्रांनो. ओके, सर्व करायला जाल तर तुला ना मला घाल कुत्राला होऊन जाईल. ओके, कळलं का तुम्हाला सर्वांना? सिम्पल गोष्ट. इथे बघा निफ्टी फायनान्समध्ये आज एक्सपायरी होती मित्रांनो. आज एक्सपायरीमध्ये पुट जे आहेत ते झिरो, भयंकर पुट क्रेझी मुवमेंट झालेलं आहे. ओके, तर मार्केट काय केलं, इथे आलं, इथे पॉज केलं तर इथे खाली तुटू शकतं मित्रांनो. ओके, खाली तुटू शकतं, याला पुलबॅक म्हणतात. ऑलरेडी पुलबॅकमध्ये आहे मार्केट. मार्केटसाठी स्ट्रॉंग लेवल आहे मित्रांनो एकवीस हजार एकशे पन्नासचा. एकवीस हजार एकशे पन्नासच्या खाली आले मार्केट, इथे आले, ह्याला तोडलं मित्रांनो, एकवीस शंभरला जर पर्यंत आलं तर एकवीस हजाराचा टार्गेट डायरेक्ट आपण खालच्या साईडचा घेऊ शकतो. ओके, जर मार्केट उद्या ट्रेंडिंग राहिलं तर सात पैकी दहा पैकी सात एक्सपायर साईडवेज, तीन एक्सपायर जे ते ट्रेंडिंग होतात. एकवीस हजार आपण टार्गेट घेऊ शकतो आपण. ओके, मार्केट इथे बनलं, इथून जर डब्ल्यू बनला किंवा साईडवेज जर गेलं मार्केटला वर तुटलं, एकवीस हजार तीनशेच्या वरतीपर्यंत मार्केट क्लोजिंग केली तर मार्केटचा डायरेक्ट एकवीस चारशेपर्यंत येईल मित्रांनो. इथे सुद्धा एक रेजिस्टन्स आहे मार्केटमध्ये बॉस, एकवीस तीनशे पन्नास. ओके, या रेंजमध्ये मार्केट उद्या राहायला पाहिजे मित्रांनो, काइंड ऑफ एकवीस पाचशे ते एकवीस हजाराच्या लेवलमधच्या रेंजमध्ये मार्केट राहिलं पाहिजे. सध्या बाईंग तर प्लॅन नाही करू शकत मी. बाईंग जे आहे ती डायरेक्ट एकवीस पाचशे पन्नासच्या वरतीच मी बाईंगसाठी प्लॅन करणार आहे. ओके, याच्यामध्ये मी तुम्हाला कॉल टिप अजिबात देत नाही, ॲडवायझरी नाही आहे मित्रांनो आपले. ओके, तुम्हाला मी कशा पद्धतीने मी काय करू शकतो चार्टला रीड करायचा करत आहे आपण आणि ते जसं करतो तसंच होतंय मार्केटमध्ये, राईट. ओके, हा अभ्यास आहे मित्रांनो मार्केटचा. ओके, स्टॉप लॉसेस लावायचे, सर्व गोष्टी करायच्या असतात मित्रांनो मार्केटमध्ये आपल्याला. तर दादा इथे जर पाहिलं तर सिम्पल पद्धतीने मार्केटचा हा प्लॅन आहे. ओके, अनेक लोक काय इथे मार्केट ओपन, इथे कॉल पुट कॉल पुट, अरे इथं कसं करणार, इथे मार्केट ट्रेंड नाही पकडलेला आहे, कॉल पुट डीके होऊन जातील, मग काय करणार तुम्हाला सांगा. त्यामुळे प्रॉपर मार्केटला शिकायचं आहे आणि हळूहळू करून आपल्याला मार्केटमध्ये ट्रेडिंग करायची आहे. ओके, घाई गडबड नाही करायची. आता सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, ट्रेडिंग व्ह्यूला जर फ्रीमध्ये वापरायचं आहे तर आपलं अकाउंट पटापट फायर्समध्ये ओपन करा. Account free of cost open होतोय, तुमचं एक रुपये द्यायची गरज नाही. ओके, त्याच्यानंतर ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज जे आहे, जे फक्त अकाउंटला मेंटेन करण्यासाठी तुम्ही ट्रेड करा की नका करू. अनेक लोक हजार दीड हजार रुपये पाचशे एवढे चार्ज करतात वर्षाचे, पण फायर्समध्ये जर तुम्ही आता ऑफरमध्ये केलं तर तुम्हाला आयुष्यभर एक रुपये फायर्सला द्यायची गरज नाही. प्लस आमच्या लिंकनी जर केलं तर तुम्हाला मी पुढच्या दहा वर्षासाठी दोन हजार चौतीस सालपर्यंत मी एका आमच्या ग्रुपमध्ये ॲड करणार आहे. अनेक प्रीमियम क्लासेस आमचे आणि अनेक गोष्टी जे मित्रांनो तुम्हाला एज्युकेशन आम्ही देणार आहे मित्रांनो मार्केटच्या बाबतीत. ओके, सो खा पटापट खाली लिंक दिलेली आहे, फायर्समध्ये आपलं अकाउंट ओपन करा. आणि मेन म्हणजे तुम्हाला पूर्ण ट्रेडिंग व्ह्यूचं सबस्क्रिप्शन फायर्समध्ये लॉग इन केलं की भेटेल. डायरेक्ट ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉमवर जरी सर्च केलं तुम्ही आणि खाली ऑप्शन दिले दिसेल तुम्हाला, फायर्सला कनेक्ट करा, पूर्ण ट्रेडिंग व्ह्यू दिसेल तुम्हाला मित्रांनो. फा ट्रेडिंग व्ह्यूवरूनच तुम्ही कॉल पुट सर्व काही करू शकता मित्रांनो. ओके ओके सर्व काही तुम्ही बाय करू शकता, स्टॉक्स बाय करू शकता मित्रांनो. कॉल पुट ते कॉल पुट जे आहे ते स्टॉक्स बाय करू शकता तुम्ही मित्रांनो डायरेक्ट याच्यावरून. ओके, आणि फायर्सच्या पोर्टलमध्ये लॉग इन करून तुम्ही डायरेक्ट ऑप्शन ट्रेडिंग सर्व करू शकता. टाटाच्या आता क्लिक करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि आपलं अकाउंट फायर्समध्ये ओपन करा. One of the best brokers आहेत आणि सर्व फ्रीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो. आजचा क्लास अटेंड केल्याबद्दल सर्वांना thank you so much. सर्वांना साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.